नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक पक्षांना आणि अनेक नेत्यांना धक्का देत भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवलेली आहे. सत्ता मिळवत असताना अनेक दिग्गज नेत्यांना या ठिकाणी धक्का बसलेला आहे, तर अनेकांच्या अपेक्षा ह्या भंग झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी मोठा राजकीय भूकंप झाला. उद्धव ठाकरे यांची साथ सोडणारे 40 आमदार आणि 13 खासदारांना घेऊन भारतीय जनता पक्षाने सत्ता स्थापन केले. सुरुवातीचे 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदी eknath Shinde यांना बसवलं. eknath Shinde आणि राज ठाकरे यांचं सूत चांगलंच जुळलं, मात्र भारतीय जनता पक्षाच्या ना सोबत गेले ना विरोधात गेले आणि याचाच फटका मनसेला बसला. मनसेचे राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांचासुद्धा पराभव झाला. महाराष्ट्रात कुठेही खातं उघडता आलेलं नाही. एक आमदार होते ते सुद्धा पराभव झाले आणि भारतीय जनता पक्षावर ठेवलेला विश्वास हाच त्यांना या ठिकाणी खूप नडला. भारतीय जनता पक्षाने युतीमध्ये यावे असं जरी सांगितलं असतं तरी या ठिकाणी 3 पक्षाची अगोदरच गर्दी झाली होती. छोटे मोठे पक्ष या ठिकाणी संपलेले पक्षसुद्धा भारतीय जनता पक्षासोबत होते. तर दुसरीकडे राज ठाकरे यांचा फायदा लोकसभेला भारतीय जनता पक्षाने करून घेतला. राज ठाकरेंनी लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला होता, मात्र याची परतफेड करत असताना भाजपने या ठिकाणी त्याच्या मुलाच्या विरोधात सुद्धा eknath Shinde यांनी उमेदवार दिला आणि अमित ठाकरे यांचा पराभव झाला. यानंतर चक्र फिरली आणि 2 महिन्यावरती येऊन ठेपलेली मुंबई आणि इतर महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती बैठकीचा सिलसिला सुरू झाला. मनसे आणि शिवसेना हे एकत्र येणार, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे पुढचे पक्ष चालवणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. तर संजय राऊत यांनी सुद्धा बोलताना सांगितलेलं आहे की लोकांसोबत जाण्यापेक्षा भावांसोबत गेलं तर काय त्याच्यात वाईट आहे आणि मराठी माणसाची ही पहिल्यापासूनच इच्छा आहे. दोघे भाऊ या ठिकाणी सकारात्मक असून मुंबई महापालिकेच्या अगोदर भगवा फडकण्यासाठी आणि मातोश्री आणि शिवसेना, मनसे आणि कृष्णकुंज यांचा दरारा मुंबईमध्ये ठेवण्यासाठी पुन्हा एकदा राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येणार हे जवळपास निश्चित झाले. धन्यवाद.